आज परभणी शहरामध्ये अत्यंत भावपूर्ण शब्दामध्ये भावपूर्ण अश्रुनयनाने सोमनाथ सूर्यवंशी, जो की बाबासाहेबांच्या संविधानाच्या घटनेच्या विरोधामध्ये ज्यांनी दुष्कृत्य केलं त्यासाठी जो बळी गेला त्याचा संस्कार आज सर्व लोक उपस्थितांच्यामध्ये संपन्न झाला. मी सुद्धा अखिल भारतीय भिक्खू संघाच्या विद्यमाने त्याच्या स्मृतीला श्रद्धांजली अर्पण करतो आणि पूर्णा शहरामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी, उपासकांनी, महिलांनी जो संयम पाळला, संयमाने शांततेने बंद यशस्वी केला, कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार केला नाही आणि बाबासाहेबांच्या संविधानाला साजेसं वर्तन केल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना, उपासकांना, महिलांना मी धन्यवाद देतो. उद्या दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये महाबोधी चॅनल यांचा तेरावा वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. दरवर्षी हा वर्धापन दिन पूर्णा शहरामध्ये प्रदीप नन्नवरे यांच्या माध्यमाने साजरा होत असतो. याही वर्षी तो साजरा होत आहे. प्रबोधनाचा कार्यक्रम, गायनाचा कार्यक्रम प्राचार्य मोहनराव मोरे, त्यानंतर आमचे संदीप ढगे आणि त्यांचे सहकारी सर्व मिळून तो कार्यक्रम उद्या यशस्वी करणार आहेत. त्यापूर्वी सूर्यवंशी या शहीदाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. मी आमचे सर्व संघटनेचे, सर्व पक्षाचे, सर्व व्यापारी मंडळी, डॉक्टर मंडळी, शाळा कॉलेजचे सर्व प्राचार्य, प्राध्यापक मंडळी सर्वांना धन्यवाद देतो की अशा या अतिशय संवेदनशील प्रश्नावर आपण शांततेनं संयमानं साथ दिली आणि या प्रसंगाला सामोरे जाऊन हा प्रसंग चांगल्या पद्धतीने हाताळला. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे परत एकदा मी धन्यवाद करतो आणि उद्या होणाऱ्या कार्यक्रमात आपण सर्वांनी सहभागी होऊन उद्याचा जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे, महाबोधी चॅनल जे आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रतीचं काम करत आहे, त्या चॅनलने आयोजित केलेल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.